नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून भरपूर पशुपालकांना या व्हिडिओचा फायदा होईल. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्र आणि पशुपालकांना सबस्क्राईब करायलाही सांगा. आज आपण डिवर्मिंग या विषयावर बोलणार आहोत. डिवर्मिंग म्हणजे काय, तर जंत निर्मूलन. जंत निर्मूलन का, आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन का करायचं, कशासाठी करायचं, हे आज आपण बघणार आहोत. जंत निर्मूलन केल्यामुळे काय होणार हेही आपण आज बघणार आहोत. जर जनावरांच्या पोटामध्ये जर जंत झालेले असतील तर त्यामुळे दूध उत्पादनात नक्कीच घट होते. जर जंत निर्मूलन वेळेवर केलं तर जनावरांचे दूध उत्पादनात घट होत नाही, तसेच जनावरांचं पोट सुटत नाही. त्या लहान वासरे असतील, याच्या वासरे असतील तर त्यांचे आपण नेहमी बघतो की त्यांचे पोट मोठे झालेले असते. आम्ही प्रत्येक वेळेस पशुपालकांना सांगत असतो की यांचं जंत निर्मूलन करावं लागेल, कारण का तर त्याचे केस सुद्धा भरपूर प्रमाणात वाढलेले दिसतात. त्वचा किंवा कातडी ही चमकदार नसते. त्यासाठी जंत निर्मूलन करणे हे अत्यंत गरजेचे असते. जंत निर्मूलन केल्यामुळे वासराची वाढ देखील खुंटत नाही, वासरू झपाट्याने वाढ होते, तसेच शरीर सुदृढ व्हायला मदत होते. जर जनावरांच्या पोटामध्ये जंत असतील तर त्याला खाल्लेलं पचत नाही किंवा आपण त्याला म्हणतो उदाहरणार्थ अंगी लागत नाही, तर हा प्रकार होतो. त्यामुळे जंत निर्मूलन जर केलं तर खाल्लेलं 100% अंगी लागतं. त्यामुळे जनावरांचं शरीर सुद्धा सुदृढ होतं आणि अंगावर व्यवस्थित दिसतं, तसेच दूध उत्पादन सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये असतं. तर आता आपण बघू की जंताचं कोणतं औषध द्यायचं. बाबा आता तुम्ही म्हणणार, पशुपालक सर्व म्हणतील की बाबा ठीक आहे, जंत निर्मूलन केल्यामुळे आपल्याला हे फायदे होणार की बाबा वासराची वाढ होईल किंवा वासराचे पोट वाढणार नाही किंवा दूध उत्पादनात वाढ होईल, हे सगळं ठीक आहे. पण आता जंताचं कोणतं औषध द्यायचं? तर जर आपलं जनावर गाभण असेल तर त्याला फेनबेंडाझॉल हे औषध द्यायचं असतं, फेनबेंडाझॉल. आणि जर जनावर दुखतं असेल तर त्याला अल्बेंडाझॉल हे औषध आपण देऊ शकतो. आणि लहान वासरांना सुद्धा अल्बेंडाझॉल हे औषध आपण देऊ शकतो. लहान वासरे असतील तर त्यांना दर महिन्याला वयाच्या 6 महिन्यापर्यंत अल्बेंडाझॉल हे औषध दिलं पाहिजे. आणि मोठ्या जनावराला 2 ते 3 महिन्याला, प्रत्येक 2-3 महिन्याला, 2 ते 3 महिन्याला हे जर जनावर गाभण असेल तर फेनबेंडाझॉल आणि जर दुधाळा असेल तर त्यांना अल्बेंडाझॉल हे औषध द्यायलाच पाहिजे. आता हे द्यायचं कसं, तर जनावरांना आदल्या दिवशी संध्याकाळी म्हणजे रात्री झोपताना 100 ते 150 ग्रॅम गूळ खाऊ घालायचा. जर जुनं जनावर गाभण असेल तर गाभण जनावरांना आपण 100 ग्रॅम खडी साखर खाऊ घालायची आणि सकाळी चारा देण्या अगोदर हे अल्बेंडाझॉल किंवा फेनबेंडाझॉल हे औषध द्यायचं आणि 1-1.5 तास त्यांना चारा पाणी देऊ नये. त्यामुळे जनावरांच्या पोटातील सर्व जंत मरून जातात. तसेच हे औषधाचं काम हे 2-4 दिवसानंतर आपल्याला दिसायला मिळते. 2-4 दिवसानंतर जनावर पातळ संडास करते, त्या पातळ शेणामध्ये मरलेले जंत आपल्याला बघावयास मिळते. तसेच वासरांना, नवजात वासरांना दर महिन्याला 10 ml औषध, दर महिन्याला म्हणजे पहिल्या महिन्याला 10 ml, दुसऱ्या वजनाप्रमाणे द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ 4 किलोला 1 ml या प्रमाणात औषध द्यायला पाहिजे. तर हे आज आपण जाणून घेतलं. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.